आम्ही कलर दुसऱ्याच्या हातात शेपटाने उडवतोय ते.
शिफ्टी मारताय ती.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे महाराष्ट्रीयन बेंदूर बैलपोळा. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना बेंदूर सणाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गावात एक दोन बैलजोड्या आहेतच, तर त्या दरवर्षीप्रमाणे यंदाही निघणार आहेत. खास डॉल्बीसुद्धा आहे आणि मस्त नियोजन केलेलं आहे. आणि ते बैल रंगवण्यासाठी आता जायचं आहे, म्हणजे त्याच्यावर चित्र वगैरे काढण्यासाठी जायचं आहे. तर आता मी माझं पटपट काम आवरून घेते आणि मी निघते तिकडेच, तर तुम्हाला तेही पुढे पाहायला मिळणारच आहे. चला तर मग आवरते आता आणि मग निघते बैल रंगवायला. <laughs> मंडळी, अचानक आता थोडासा प्लॅन चेंज झालेला आहे. अहो आता आले आहेत, तर आज घरी आहे, त्याच्यामुळे म्हटले डीमार्टला जाऊयात, पहिला बाजार भरून घेऊयात आणि त्यानंतर मग तिथून आल्यानंतर मग जाणार आहोत बैल रंगवण्यासाठी. तोपर्यंत आशू पुढे जाईल. तर चला, आम्ही आता निघालोच आहोत डीमार्टला बाजार घेण्यासाठी. आणि आज दोघेच आहोत, दोघेच निघालो आहोत. मुलं काही येत नाही आहेत, मुलं तिकडे बैल रंगवायलाच गेलेली आहेत. तर चला जाऊया डीमार्टला.
नाही जाय यायची ना रे.
डीमार्ट, डीमार्ट.
हे ते ये नाही ना माग.
कोण? ट्रॉली नाही, साईडला आहे.
दिवसच टाकू.
कशाला, इकडून घ्या की ह्या साईडनं.
चालतं का?
हां, त्याला काय झालं न चालायला. बाजार घेऊन झालेला आहे. तर चला आता आम्ही निघालो आहोत घरी आणि जाऊन मग बैल रंगवायला जायचंय.
अरे.
काय झालं आहे की काय इकडून जायचं असं?
हा.
हे काय ह्याने पण घेतलं. चलो डीमार्ट, बाय बाय. <laughs> बघा, रस्त्याने जाता जाताच आपल्याला एक छानसा बैल इथे सजलेला बघायला मिळतोय. हे बघा, अरे वा वा, छान ना. <laughs> बैल रंगवायला जाऊयात, बघूयात कुठपर्यंत झाली तयारी. आशू गेली आहे पुढे, आता तिने किती रंगवलं ते बघूयात. दिसली दिसली बैल, भारी भारी झालेत रंगून. किती कलाकार आहेत बापरे, किती सारे कलाकार आहेत. हे काय माणूस आहे की का हो? झालं का आशुताई? झालं होय,
आम्ही नाही रंगवलं, सोनराजने रंगवलाय.
भारी रंगवलं मग. होय, खरं होय.
हो तर आम्ही नाही काय केलं, मी तर काहीच नाही केलं का रे
विनोद का हो? फिरायला गेली होय शाने.
ते गोल मोठा केला गोल. या की इकडे माणूस केलं.
काय काढतोयस?
विठ्ठल.
मी नाही काढणार आता, तुमचं तुम्हीच रंगवा. पाऊस आला.
ए बंट्या बंट्या, हे इकडे उचल ना पेपर, पेपर उचला की वहिनी ते कलर आणि ते.
आकू काय काढते? आवा नीट काढा की. संपला वय. भारी भारी. किती किती आहेत, बापरे बापरे, सगळी गँगच आहे. ते काय काढलंय? आदिशक्ती वय? कोणी काढलंय चित्र ते?
आंबुनी. बापू, मान खाली घ्या.
आंबोने काढलंय वय? होय होय, कोणी काढलंय?
घ्या. आदिशक्ती.
बायकोने काढलंय वय?
कलर कलर उचला ना, कलर खराब होतील ते उचला सगळे.
आई गो, आता मी मध्ये जायचं वय.
कलर हे होतील.
छान छान.
डब्यांना डब्यांना घेता झाकणी लाव ना त्या डब्यांना.
कुठे डब्या डब्या?
लो काय काढतोय? विठ्ठल तुझ्यासारखा? अरे वा, म्हण की विठ्ठल विठ्ठल म्हण की
तुला आता.
म्हण.
ही काढलं.
आम्ही कलर दुसऱ्याच्या हातात त्या शेपटाने उडवतोय ते.
शिफ्टी मारताय ती.
हा, थांब.
ओहो, लई
आणि ऍक्टर बैल.
ए
दिसतंय.
आज काजळ लावलंय.
बाबा बाबा, हो हो.
हा यार.
त्याला आत गोट्यात घ्यायला पाहिजे.
कलरच नाही.
तिला कसं काय म्हणेल?
जांभळा कलर कुणाकडे जांभळा?
जांभळं आत्याकडे बघ.
ए, मध्ये जाऊ नका ना तिथं.
बापू, तुमच्या अंगावर पाणी उडत असलं तर इकडे सरकवा बैल, इकडे जागा भरपूर आहे.
कोणाच्या?
अरे
ताईने
सगळ्यात
त्यांनी काय
वाता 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 आपल्याला आवाज यायला पाटाने
उठला.
कलर नाही आरशीला.
ह्याच्यात वरती वाईट पाटाने काढा ना आतमध्ये सिंगल सिंगल धरून. पाऊस उघडला तर आतच घ्यायला पाहिजे बैल. नाही यार, पण आता भरलंय सगळीकडे.
काढायला लागला पानाला.
एकच.
ए, ही नाही चांगलं दिसत काळ.
नको नको.
दोन वेळा चांगला कलर येईल.
कंट्रोल मध्ये बघायला लागेल.
फटका मी.
हा, पण प्रॉब्लेम काहीतरी झाला असणार आहे त्याला. असा विषय काजळाचा विषय करू, रेबनी बांधून ठेवूया. जाऊ नका सगळं उघडं.
ए, दुसरा कलर द्या.
ए गीता, कलर दे त्यांना. कलर दे.
झाली पण 5:30ला येणार आहेत पहिलं.
तुला पिवळी लागली सगळी हाताला.
बेस्ट.
पिलू, हंबा कुठे का? हंबा, हंबा कुठे बघ, हंबा, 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 हंबाला ये ये कर, ये ये कर, ये ये कर हंबाला. कशी छान बैला नटून थटून उभी राहिलेत, मस्त मस्त. अजून काय लावायचं त्याला? काय लावायचं बापू वरच? अ बापू, वर काय शेंब्या, शेंब्या लावायच्या बाकी आहेत, है ना बिलू? आहा. चला, बैलांची मिरवणूक निघाली आहे आणि आता ते पाहायला जायचंय. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, डॉल्बी येतेच आहे आणि त्याच्या पाठीमागे बैल आहेत. तर आता तेच पाहायला जायचंय. तर चला, निघते बघायला.
गोपी हाय राजा माणूस.
गेला भुतला. तर अशी छान पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली आणि 3 बैलजोड्या होत्या आणि एक छोटा खोंड होता, तर त्यालासुद्धा आणलं होतं इथे. आणि प्रत्येकाच्या दारात गेलं ना की सगळ्या बैलांचं म्हणजे पायावर पाणी घालून पूजन औक्षण करून मग त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. इथे हे बघू शकता, हा छोटा खोंड आहे, तर त्यालासुद्धा आणलेला आहे इथे रंगवून. आणि मुलांची अशी मस्ती चालू आहे. तर इथे बघू शकता तुम्ही की म्हणजे या काकी आहेत, तर त्या सगळ्या बैलांना म्हणजे असा हा पुरणपोळीचा नैवेद्य देत आहेत. आणि प्रत्येक जणाने असं म्हणजे बैलजोडी हातात धरून फोटो वगैरे काढणं म्हणा किंवा काय करणं म्हणा, म्हणजे असं हे केलं जातं. आणि नंतर मग मी सुद्धा थोडंसं व्हिडिओ केला आणि मी सुद्धा फोटो काढले आहेत बैलांसोबत. छान अशा या बैलांच्या जोड्या एकामागोमाग एक अशा म्हणजे निघतात मिरवणुकीसाठी. तर इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारे याच्यावर नक्षीकाम केलेलं आहे. याच्यावर खूप सारी नक्षीकाम आहे. आणि मागची जी बैलजोडी आता तुम्ही पाहिली तर त्याच्यावर तिरंगा काढलेला आहे आणि त्याची मागची जी बैलजोडी आहे त्याच्यावर छानशी फुलं काढलेली आहेत.
आणि जो छोटासा खोंड आहे ना, तर त्यालासुद्धा रंगवलेला आहे, त्याच्यावरसुद्धा म्हणजे नक्षीकाम केलेलं आहे. आणि आजचा जो दिवस असतो, बैलांना मारायचं नसतं, म्हणजे रानात न्यायचं नसतं, बैलगाडीला जुंपायचं नसतं, असा हा प्रकार. आणि खूप छान पद्धतीत इथे ही मिरवणूक काढली जाते. छान त्यांना नटवलं सजवलं जातं आणि पूर्ण दिवस आरामाचा असतो आणि खूप भारी म्हणजे एकदम अशी ही मिरवणूक झालेली आहे. आणि 3 बैलजोड्या आहेत, गाव छोटंसं आहे तरीसुद्धा 3 बैलजोड्या आहेत. ॲक्च्युली 5 होत्या पण 2 कमी झाल्यात, आता 3 आहेत. तर इथे चैतन्य आला पिलूला थोडासा गुलाल लावायला. आणि इथून आता ही मिरवणूक पूर्ण फिरून आलेली आहे गावातून आणि पुन्हा आता म्हणजे रिटर्न निघाली आहे. तरीसुद्धा तुम्ही ते बघू शकता, म्हणजे ही बैलं अजूनही एकसोबतच आहेत. पुढे बुवासाहेबाचं मंदिर आहे, तर तिथे जाऊन मग तिथून पुन्हा पूर्ण देवांना पाया पडून रिटर्न येतात बैलही. तर इथे तुम्ही बघू शकता मुलांना आता जोश आलेला आहे आणि आता इथे नाचतायत आणि म्हणजे मज्जा करतात, दंगा करतात. आता म्हणजे बेंदूर आहे आणि इथे बैलांच्या जोड्या निघाल्या आहेत मिरवणुकीला, शिवाय डॉल्बीसुद्धा आहे म्हटल्यावर मुलं तर नाचणारच नाहीत का. पण छान असं म्हणजे एन्जॉय करतात आणि मस्त असा हा सण साजरा करतात. आपल्या मराठी सणांना सुरुवात होते बेंदूर या सणापासून आणि ती आता इथे झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता ही बैलं ही नटलेली खरंच खूप सुंदर दिसतात आणि खूप भारी वाटतं. आजचा हा दिवसच खूप वेगळा असतो यांच्यासाठी. आणि शिवाज्ञा तर बघा तीसुद्धा नाचते आणि फटाके लावले काही झालं तरी कशालाच घाबरत नाही. डॉल्बीचा एवढा आवाज आहे तरीसुद्धा घाबरत नाही आहे. आणि तिला असं ते बघायचं आहे, तिला नाचायचं आहे, तिला बैलांना हात लावायचा आहे, अजिबात घाबरत नाही. बघा कशी नाचते आणि मूडमध्ये आले भारी, म्हणजे अशी मस्त एकदम तीसुद्धा एन्जॉय करते आपला हा बेंदूर हा सण. मस्त आता बैलं रंगवलेली आहेत, बैलांची मिरवणूकसुद्धा झालेली आहे. तुम्ही पाहिलंच आहे, बेंदूर साजरा झालेला आहे आणि मस्तपैकी बैलं आपापल्या घरी गेलेली आहेत. माझासुद्धा स्वयंपाक आवरलेला आहे, तर आता जेवण बाकी आहे, तर जेवण नंतर करणार आहे, कारण आज गटाची मीटिंग आहे, बचत गटाची. खरं तर उद्या असते 10 तारखेला, पण काही कारणास्तव आज घेतली, त्याच्यामुळे मग आज आता निघाली आहे. 9 वाजले आहेत आणि आता मी निघाली आहे मीटिंगला बचत गटाच्या. तर ताईंच्या इथेच आहे, नम्रता ताईंच्या इथे, तर तिथे आता निघाली आहे मीटिंगसाठी. तर चला निघते आता मीटिंगला. तर आजची ही मीटिंग आणि इथे या सगळ्या जमलेल्या महिला बचत गटातल्या आणि इथे ही मीटिंग चालू आहे. त्यातच मी हा छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे, कारण मीटिंग चालू असते आणि आपण म्हणजे जास्त म्हणजे नाही काही करू शकत नाही.
तर मी आत्ताच मीटिंगवरून आलेली आहे आणि जेवण झालेलं आहे. आता वेळ झाली आहे आरामाची. तर मस्त असा हा जो आजचा बेंदूर सण आहे तर तो साजरा झालेला आहे. आणि छान अशी बैलं नटली होती, सजली होती, छान पिवडी लावली होती. आणि त्याची जी शिंगं वगैरे होती ती पण खूप छान म्हणजे पद्धतीत काय म्हणतो त्याला, हिंगोळ लावलं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ना त्याच्या काय ते म्हणजे शिंगांच्या टोकावर जे ते मोरपिसांचा जो तुरा लावलेला होता त्यालाही काहीतरी म्हणतात वेगळं, पण मला आता ते आठवत नाही आहे. तर ते सुद्धा एवढं छान वाटत होतं आणि इतकं मस्त दिसत होतं. एका बैलाच्या तर पूर्ण शिंगांचं असं क्रॉस झालेलं असं वाटत होतं की म्हणजे ते आपण तसं लावलं आहे, पण ती शिंगं तशी असल्यामुळे ते म्हणजे स्वतःहूनच ते तसं हे झालं होतं. पण खरंच खूप सुंदर असं दिसत होतं. आणि मस्त अशी मिरवणूक काढण्यात आली गावातून. गाव छोटंसंच आहे पण म्हणजे खूप छान वाटतं असं काही कुठला कार्यक्रम असला किंवा काय असलं तर. आणि आजचा सुद्धा हा छोटासा सण बेंदूर आणि इतकं छान वाटलं. 3 जोड्या होत्या बैलांच्या आणि एक छोटंसं होतं खोंड, तर त्यालासुद्धा रंगवून आणलेलं होतं छान असं. आणि अशा पद्धतीत ही पूर्ण मिरवणूक झाली आहे. तुम्हाला ही मिरवणूक आणि जे बैलांवर आपण रंगरंगोटी केली होती तर म्हणजे जे नक्षीकाम केलं होतं तर ते तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि त्यासोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.